बदलापूर अत्याचार प्रकरणामधला आरोपी आहे जो Akshay Shinde, अक्षय शिंदेचा काल एन्काउंटर करण्यात आला आणि यानंतर एकच खळबळ उडाली. यावरून वेगवेगळे तर्कवितर्क, आरोप प्रत्यारोप होऊ लागलेले आहेत. विरोधी पक्षांचे नेते जे आहेत ते सरकारवरती या प्रकरणाला घेऊन वेगवेगळे आरोप करतायत. मात्र हे प्रकरण नेमकं कसं घडलं आणि हे या प्रकरणामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका असणारे senior P I Sanjay Shinde, या संजय शिंदेंनी ज्यांनी अक्षय शिंदेला गोळ्या घातल्या त्या संजय शिंदेंनी नेमकं काय सांगितलं आहे त्या संदर्भातला एफ आय आर आता समोर आलेला आहे. नेमका या प्रकरणामध्ये या प्रकरणाच्या सगळ्या अंतर्गत ज्या बाबी आहेत त्या बाबी या एफ आय आरमधून समोर आलेल्या आहेत. तर नेमके या एफ आय आरमध्ये काय आहे हेच आपण पुढील काही मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. तर माझ्या हातामध्ये जी आहे ती या प्रकरणाची एफ आय आर आहे आणि या एफ आय आरमध्ये नेमकं काय आहे तेच आपण बघणार आहोत. हे sanjay shinde जे सिनियर पी आय आहेत त्यांच्या नावाची ही एफ आय आर आहे आणि यामध्ये असं म्हटलंय की तेवीस सप्टेंबर रोजी आम्ही साडेपाच वाजता तळोजा मध्यवर्ती कारागृहामधून आरोपी अक्षय शिंदेला कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून ताब्यात घेऊन आम्ही पोलीस पथक, पोलीस व्हॅन, मध्यवर्ती गुन्हे शाखा ठाणे शहर इथं निघालो होतो. मी सदर वाहनाच्या ड्रायव्हरच्या बाजूस पुढे बसलेलो होतो. म्हणजे sanjay shinde हे सांगतायत की ते ड्रायव्हरच्या बाजूच्या सीटवरती बसलेले होते आणि स सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे आणि दोन अंमलदारांसह आरोपी हे वाहनाच्या मागील बाजूस बसलेले होते. सदर वाहन शीळ डायघर पोलीस ठाण्याजवळ आले असता निलेश मोरे यांनी मला त्यांच्या मोबाईलवरून फोन करून आरोपी Akshay Shinde हा मला तुम्ही पुन्हा कशासाठी घेऊन जात आहात, आता मी काय केले आहे असं रागानं बोलत असून शिवीगाळ करत असल्याचं सांगितलं. त्यामुळं मी वाहन थांबवून आरोपीला शांत करण्याच्या उद्देशानं वाहनाच्या मागील भागात आरोपीच्या समोर पोलीस हवालदार हरीश तावडे यांच्या बाजूला येऊन बसलो. त्यावेळी आमच्या समोरच्या बाजूस सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे व पोलीस हवालदार अभिजित मोरे यांच्यामध्ये आरोपी Akshay Shinde हा बसला होता. आम्ही सरकारी वाहनाने आरोपी Akshay Shinde यास घेऊन मुंब्रा बायपास रोडवर मुंब्रा देवीच्या पायथ्याजवळ आले असता सव्वा सहा वाजेच्या सुमारास सदर आरोपी Akshay Shinde हा अचानक सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या कमरेच्या पॅन्टमध्ये खेचलेले सरकारी पिस्तूल बळाचा वापर करून खेचू लागला. यावेळी निलेश मोरेंनी आरोपी अक्षय शिंदेस अडवण्यास प्रयत्न केला. आरोपी Akshay Shinde हा त्यावेळी मला जाऊ द्या असं म्हणत होता. झटापटीमध्ये निलेश मोरे यांचे पिस्टल लोड झाले आणि त्यातील एक राऊंड हा निलेश मोरे यांच्या डावी मा डाव्या मांडीमध्ये घुसल्याने ते खाली पडले. त्याचवेळी आरोपी अक्षय शिंदेनं निलेश मोरे यांच्या पिस्टलचा ताबा घेतला. आता मी एकालाही जिवंत सोडणार नाही असं रागानं ओरडून आम्हास बोलू लागला. त्यानंतर आरोपी अक्षय शिंदेनं माझ्यावर व हरीश तावडे यांच्या दिशेनं हातातील पिस्टल रोखून आम्हाला जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने आमच्यावरती दोन गोळ्या झाडल्या, परंतु आमच्या नशिबाने त्या गोळ्या आम्हाला लागल्या नाहीत. आरोपी Akshay Shinde याचे रौद्ररूप व देहबोली पाहून त्याच्याकडील पिस्टलमधून आमच्यावर गोळ्या झाडून आम्हाला जीवे मारणार अशी माझी पूर्णपणे खात्री झाली. म्हणूनच मी प्रसंगावधान राखून माझे सहकारी आणि माझ्या स्वसंरक्षणार्थ माझ्याकडील पिस्टलनं एक गोळी आरोपी अक्षय शिंदेच्या दिशेने झाडली. त्यात आरोपी Akshay Shinde जखमी होऊन खाली पडला आणि त्याच्या हातातील पिस्टलचा ताबा सुटला. त्यानंतर आम्ही आरोपी Akshay Shinde याच्यावरती नियंत्रण मिळवलं व वाहन चालकाला सूचना देऊन वाहन जवळच्या छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल कळवा इथं आणून मी आरोपी Akshay Shinde व सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांना औषध उपचारासाठी दाखल केले. त्यानंतर निलेश मोरे व मला पुढील औषध उपचारासाठी ज्युपिटर हॉस्पिटल ठाणे येथे दाखल केलं असून वैद्यकीय उपचार सुरू आहेत. आरोपी Akshay Shinde हा दवाखान्यात दाखल करण्यापूर्वीच मयत झाला असल्याचे मला नंतर समजले. तरी आरोपी Akshay Shinde यास तळोजा कारागृह येथून ताब्यात घेऊन मध्यवर्ती गुन्हे शाखा येथं सरकारी वाहनानं आम्ही घेऊन जात असताना तेवीस सप्टेंबर रोजी सव्वा सहा वाजताच्या सुमारास मुंब्रा देवी पायथ्याच्या जवळ मुंब्रा बायपास रोडवर आरोपी अक्षय शिंदेनं आमच्या कायदेशीर रखवालीतून पळून जाण्याच्या उद्देशाने निलेश मोरे यांच्याकडील सरकारी पिस्टल अचानक बळजबरीनं खेचून घेऊन एक गोळी निलेश मोरे यांच्यावर व दोन गोळ्या माझ्यावर आणि पोलीस हवालदार हरीश तायडे यांच्यावर झाडून आम्हाला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं मी माझ्या व माझ्या सहकाऱ्यांच्या स्वसंरक्षणात प्रसंगावधान राखून अक्षय शिंदेच्या दिशेनं एक राऊंड फायर केला. यामध्ये तो जखमी होऊन मयत झाला. म्हणून माझी आरोपी Akshay Shinde याच्या विरोधामध्ये न्याय भारतीय न्यायसंहिता दोनशे बासष्ट, एकशे बत्तीस, एकशे नऊ, एकशे एकवीससह भारतीय हत्यार कायदा कलम सत्तावीस प्रमाणे कायदेशीर फिर्याद आहे. या प्रकारची जी फिर्याद आहे ती sanjay shinde यांनी नोंदवलेली आहे. त्यामुळं आता अर्थातच अक्षय शिंदेच्या या प्रकरणामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तर्कवितर्क लढवले जात आहेत. आता sanjay shinde यांनी ही तिथली जी हकीकत आहे ती आता पोलीस पोलिसांकडे दिलेल्या एफ आय आरमध्ये नोंदवलेली आहे. Akshay Shinde प्रकरणामध्ये वारंवार वेगवेगळे अपडेट्स समोर येत आहेत. त्या संदर्भातले वेगवेगळे लाईव्ज असतील, वेगवेगळे एक्सप्लेनर्स असतील, व्हिडिओज असतील, हे मुंबई तकच्या चॅनलवरती सुद्धा तुम्ही पाहू शकता. तुम्ही जर मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.